नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि पावसाळा सुरू आहे तर सर्दी खोकला होतच राहतो, म्हणून अशा पद्धतीने सूप बनवून पिलं तर सर्दी आणि खोकल्यावर छान असा उपाय होतो. तर त्यासाठीच मी आता इथे टोमॅटो घेतलेले आहेत 4, कांदा, हिरवी मिरची, लसूण आणि आले अशा पद्धतीने हे सामान घेतलेलं होतं. साहित्य सर्व त्यातलं मी टोमॅटो आणि कांदा हे जे ते कट करून घेतलेलं आहे. आणि आता आपण फोडणी करून घेऊया. तर फोडणीसाठी अगदी थोडंसंच तेल घ्यायचं आहे, जास्त ऑइली नको आहे आपल्याला, हेल्दी हवं आहे. सो थोडं एक पळीभर तेल मी घातलं आहे, त्यात कांदा घातला आहे आणि कांदा चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत वाफवून घ्यायचा, कारण कांदा वाफायला वेळ लागतो आणि टोमॅटो लवकर वाफतो. सो अशा पद्धतीने मी आता कांदा वाफवून घेते. बघू शकता इथे कांदा वाफून झाला. आता मी त्यात घालते दालचिनी आणि तेजपत्ता, मसाल्याचे पदार्थ थोडेसे घालायचे, मग आपल्याला सर्दी खोकल्याला छान उपाय होऊन जातो. तर अशा पद्धतीने आलं, लसूण, एक हिरवी मिरची, थोडासा स्पायसीनेस यावा म्हणून अशा पद्धतीने सगळं घालून घेते. आणि हा कांदा जरा ट्रान्सपरंट होईपर्यंत वाफून घ्यायचा आणि बाकीच्या आपल्या इन्ग्रेडियंट्सलाही थोडी फोडणी बसते मग. तर अशा पद्धतीने आपला हा कांदा वाफून झाला की यात आता आपल्याला घालायचे आहे टोमॅटो. अगदी छान असे लाल बुंद असे टमाटे मला मिळालेले होते, तर मी म्हटलं चला ताजे ताजे टोमॅटोंचे सूप बनवून घेऊया. नेहमीच आपण हॉटेलमध्ये गेलो की टोमॅटो सूप ऑर्डर करतो, तर का नाही घरीच करून प्यावं म्हटलं, म्हणून मग मी बनवलं. आणि पावसाळा सुरू आहे तर असे गरमागरम सूप तुम्हीही नक्कीच ट्राय करा. तर अशा पद्धतीने हे टोमॅटो मी आता वाफवून घेते झाकण घालून. मग हे टोमॅटो आपण एक 5 मिनिट वाफवून घ्यायचे. 5 ते 7 मिनिटात ते 5 ते 7 मिनिटात ते आपले टोमॅटो आहेत अगदी लवकर वाफले जातात. तर इथे मी आता थोडीशी हळद घालते, हळद नाही घातली तरी चालेल आणि कोथिंबीर भरपूर घातली तरी चालेल. तर अशा पद्धतीने मी कोथिंबीरही त्यात घालून घेतलेली आहे, जेणेकरून हेल्दी तयार होईल रेसिपी. अशा पद्धतीने रेसिपी बनवायचा प्रयत्न करायचा. तर आता हे वाफून घेते मी झाकण घालून. 5 ते 7 मिनिटात आपले हे टोमॅटो मस्त वाफले होते. आणि नंतर मी मग ते थोडे चमच्याने असे स्मॅश करून घेतले. बघू शकता इथे वाफ निघत होती. आता गॅस बंद करून घेतलेला होता आणि आता हे गरम होतं त्यामुळे त्याला थोडं कोमट होऊ दिलं आणि मग कोमट झाल्यावर त्याला मिक्सरमधून वाटून घेतलं. आता हे काही चाळणीने वाटता येणार नव्हतं, सो आता मी त्याला मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेते, वाटून घेते. छान अशी फाईन पेस्ट तयार झालेली आहे, बघू शकता इथं. आता आपण थोडं पाणी घालून ह्याला हे आपण चाळून घेणार आहोत चाळणीने.
तर अशा पद्धतीने मी चाळणीने त्याला चाळून घेते. पाणी घालायचं ते गरमच घाला. तर अशा पद्धतीने मी पाणी घालून याला चाळून घेते. चाळणीच्या सहाय्याने हे सगळं चाळून घ्या. तुमच्याकडे मोठी चाळणी असेल तर मोठ्या चाळणीने किंवा लहान चाळणीनेही होऊन जातं, नाहीतर मग कपडा घ्या, कपड्यानेही छान चाळता येतं. तर अशा पद्धतीने बघू शकता मी आता हे सगळं सूप चाळून घेते. मस्त झालं होतं, खूपच टेस्टी आणि हेल्दी तर आहेच, ते सांगायलाच नको टोमॅटो. तर अशा पद्धतीने हे सगळं मी चाळून घेतलं. बिया वगैरे सगळं मग त्या चाळणीतून राहून जातात वरती. तर अशा पद्धतीने बघू शकता किती छान असं दिसत होतं ते. असंच पिलं तरी चालतं, पण आता मी थोडीशी त्याला तुपाची फोडणी घालते जेणेकरून की टेस्ट अजून इन्हान्स होईल. तर अशा पद्धतीने मी त्यात थोडं जिरं मोहरी घातलं, तुपाची फोडणी दिली आणि त्यात आता अशा पद्धतीने हे सूप घालून घेते. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंट करा, लाईक करत जा व्हिडिओला. तर अशा पद्धतीने बघू शकताय, हवं तसं आपण त्यात पाणी घालू शकतो पातळ करण्यासाठी. तर इथे मी ओरिगानो आणि चिली फ्लेक्स थोडंसं घालून घेते. मुलं आहेत, मुलांच्या आवडीचं थोडंसं म्हणून मग चिली फ्लेक्स आणि ओरिगानो तसं ते ॲडिशनल आहे. आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि मस्त अशी उकळी आली की गरमागरम हे आपल्याला सर्व करण्यासाठी मग रेडी होतं. तर बघू शकता हे टोमॅटो सूप अगदी छान मस्त असं झालेलं होतं आणि टेस्ट तर विचारायलाच नको. तर नक्कीच तुम्हीही असं माझ्या पद्धतीने नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र नक्कीच करा, कमेंटही करत राहा. तर बघू शकता आता हे सूप मस्त उकळून झालेलं आहे. तर आता मी हे सर्व करून घेते. चला तर मग अशाच पद्धतीने तुम्हीही अशी सूप वगैरे ट्राय करून बघा. शेवग्याच्या शेंगांचंही सूप खूपच टेस्टी झालं होतं आणि हे पण खूपच छान झालं, अगदी हॉटेलची टेस्ट असते तशीच. तर अशा पद्धतीने तुम्हीही हे हेल्दी सूप ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय. खात राहा, हेल्दी राहा.